झुलन गोस्वामी, तिच्या पाऊलखुणा. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी. झुलन गोस्वामी म्हणजे आपल्या वेगवान गोलंदाजीने आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं नाव उज्ज्वल करणारी क्रिकेटपटू. झुलन यांनी आपल्या कारकिर्दीनं भारतीय महिला क्रिकेट संघाला जागतिक नकाशावर आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. आणि दुसरीकडे उत्तम खेळाडू होण्याचं स्वप्न पाहता येतं आणि प्रत्यक्षातही आणता येतं हे दाखवून देत युवा महिला खेळाडूंसाठी त्या एक रोल मॉडेलही बनल्या. पूर्वीच्या काळी मुलींचा क्रिकेटकडे ओढा नव्हता, पण गेल्या काही वर्षात अनेक मुलींनी लहान मोठ्या गावातून पुढे येऊन क्रिकेटमध्ये यश प्राप्त केलेलं दिसलं. हा बदल घडण्यात अप्रत्यक्षपणे झुलन यांचं निश्चितच योगदान आहे. पश्चिम बंगालमधील नाडिया जिल्ह्यातल्या चकदा या एका छोट्या गावातल्या मध्यमवर्गीय कुटुंबात झुलन यांचा जन्म झाला. त्यांच्या लहानपणी घरच्या अंगणात सगळी मुलं क्रिकेट खेळत असत. तिथे छोटी झुलन त्यांची बॉल गर्ल होती. म्हणजे अंगणाबाहेर चेंडू गेला की तो आणून द्यायचा असं तिचं काम होतं. वयाच्या साधारण पंधराव्या वर्षी झुलन यांनी व्यवस्थित क्रिकेट खेळायला सुरुवात केली, पण पालकांनी क्रिकेटपेक्षा जास्त मन अभ्यासात घाल असं बजावलं. परंतु झुलन थांबल्या नाहीत. अभ्यास आणि वाचन एकीकडे चालूच होतं, त्यात खंड नव्हता, पण क्रिकेटवर जडलेलं प्रेम स्वस्थ बसू देत नव्हतं. त्यावेळी त्यांच्या गावात क्रिकेट सुविधा कोणतीच नव्हती. अर्थातच झुलन यांना कोलकाता गाठावं लागलं. क्रिकेटसाठी कठोर मेहनत घेत त्यांनी कोलकात्यात क्रिकेटचं रीतसर प्रशिक्षण घेतलं. क्रिकेट संघात प्रवेश मिळवला आणि मग मागे वळून पाहिलंच नाही. दोन हजार सहा सातच्या मोसमात त्यांनी भारतीय संघाला इंग्लंडमध्ये पहिला कसोटी मालिका विजय मिळवून दिला. महिला एकदिवसीय क्रिकेटच्या इतिहासात सर्वाधिक विकेट घेणारी खेळाडू असा मान मिळवला. दोन हजार सात साली I C C महिला क्रिकेट खेळाडू ऑफ the year हा पुरस्कार त्यांच्या नावावर कोरला गेला. दोन हजार आठ ते दोन हजार अकरा या काळात त्या भारतीय महिला क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी राहिल्या. या अतुलनीय योगदानाची दखल घेत छोट्या गावातल्या सर्वसामान्य घरात वाढलेल्या असंख्य मुली आणि तरुणींसाठी आयडॉल ठरलेल्या झुलन गोस्वामी यांना दोन हजार दहा साली अर्जुन पुरस्काराने आणि दोन हजार बारा साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.